महानगरपालिकेचा भोंगळ कारभार, हजारो लिटर पाणी वाया. नाशिक पवननगर येथील पाण्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. आज सकाळच्या सुमारास पवननगर भाजी मार्केट समोर असलेल्या पिण्याच्या पाण्याचा वाल खराब झाल्या कारणाने हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाहत असताना दिसले. पवननगर सिडको भाग नेहमी पाण्याच्या प्रश्नांवरून चर्चेत असतो. अनेक वेळा नागरिकांकडून तक्रार करून देखील प्रशासनाचे यावर लक्ष नाही असे आढळून येत आहे. वारंवार तक्रारी देऊन देखील त्यावर तोडगा निघत नाही, यामुळे नागरिक त्रस्त झाले. तक्रारी दाखल करताना अधिकाऱ्यांचे उद्धट उत्तर नागरिकांना असमाधानी ठेवत आहे. हाच मुद्दा लक्षात घेता मागील हप्त्यात सर्वपक्षीय नेत्यांनी नाशिक महानगरपालिका आयुक्त श्रीमती मनीषा खत्री यांच्यासोबत चर्चा केली असता त्यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरले. त्यावेळी आयुक्तांनी त्वरित उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात परिस्थितीत काहीही सुधारणा झाली नाही. आजचे दृश्य लक्षात घेता अधिकाऱ्यांना आयुक्तांचा सुद्धा धाक राहिलेला नाही की काय, हा प्रश्न पडतो. एका बाजूला कमी दाबाच्या पाणीपुरवठ्याला पाणी टंचाईचे नाव दिले जाते आणि दुसरीकडे हजारो लिटर पाणी रस्त्यावर वाहताना दिसते. याचा अर्थ नेमका नागरिकांनी काय घ्यायचा, याचे उत्तर नाशिक महानगरपालिकेकडून अपेक्षित आहे. पाणीपुरवठा विभागातील अधिकारी आणि कामगार यांचे वरिष्ठ काय काम करतात, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जात आहे. हे अजबाबदार अधिकारी आणि कामगारांवर कोणाचाच वचक राहिलेला नाही हे स्पष्ट होते. प्रशासनाच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांचे हाल सुरूच असून नाशिक महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर.